दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी फिक्स होणार. दसऱ्याच्या दिवशीचं मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर दिली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता प्रचंड गोड होणार आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीच्या याद्या जाहीर केल्या आहेत. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीबद्दल अधिकृत घोषणा आता करण्यात आली आहे. ती म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी आता करण्यात येणार आहे. दिवाळीला शेतकऱ्यांचा तोंड गोड करणार आहे. सरकार आता शेतकऱ्यांना दुहेरी डबल खुश करणार आहे. दोन ऑगस्टला पीएम किसानचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना सरकारने दिले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याच्या नऊ तारखेला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना बँकेमध्ये सरकारने दिले. पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा रखडलेला शेतकऱ्यांना काहींना मिळाला आहे, तर काहींना अजून दोन तीन दिवसांमध्ये मिळणार आहे. तसेच नुकसान भरपाई सरकारकडून महापुरामध्ये जी झाली ती जाहीर करण्यात आली आहे. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच एक महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या निमित्ताने आता शेतकऱ्यांचे तोंड गोड होणार आहे. म्हणजेच दोन लाखांची सरसकट कर्जमाफी आता करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे. परंतु सर्वच शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार नाही. फक्त वीस जिल्ह्यांची कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर करण्यात येणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांना थोडी वाट पाहावी लागणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. मग आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत कर्जमाफी करण्यात येणार? कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या नियमानुसार बाहेर काढले जाणार? याची सविस्तर अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकांची कर्जमाफी करण्यात येणार, सर्व सविस्तर अपडेट आता सरकारच्या माध्यमातून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सांगण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या दोन वर्षे झाले शेतकरी कर्जमाफी आज होईल उद्या होईल वाट बघत होते. अखेर सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा झाली आहे, वीस जिल्ह्यांची कर्जमाफी दिवाळीच्या निमित्ताने होणार आहे. कोणत्या जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, तुम्ही आता लक्ष देऊन बघायचे आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी आनंदाची बातमी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आनंदाची बातमी म्हणावी लागेल, ती म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट दोन लाख रुपयांची कर्जमाफी दिवाळीला आता होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची घोषणा केली आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट त्यांनी ही पण दिली, ती म्हणजे येणाऱ्या दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाला या दिवशी फक्त वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यामुळे आता सरसकट या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त वीस जिल्हे यामध्ये आता पात्र ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघायचे आहे. वीस जिल्ह्यांची यादी आता तुमच्या समोर आलेली आहे. ती आता यादी प्रसिद्ध सुद्धा करण्यात आली आहे. त्यामध्ये वीस जिल्ह्यांचा समावेश आहे. आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यापैकी सोळा जिल्ह्यांमध्ये अजून शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. फक्त वीस जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. कोणत्या वीस जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली ते तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमचे दोन लाख रुपयांपर्यंत सरसकट वीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे कर्ज आता दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माफ होणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यामुळे आता सरसकट या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार आहे. तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या या यादीमध्ये असणार आहे का? सर्व शेतकऱ्यांनी दोन मिनिटे वेळ काढून आता लक्ष देऊन बघायचे आहे. त्याआधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत बघा. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा पूर्णपणे संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांनी आम्हाला निवडून दिले आहे, त्यांच्यामुळेच आम्ही भरभरून मतांनी निवडून आलो आहोत, म्हणजेच आम्हाला त्यांनीच निवडून दिले आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना अजिबात विसरणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही आता दिवाळीला करतो आहोत. आमचा फक्त प्रॉब्लेम असा झाला होता तो म्हणजे लाडकी बहीण योजना काढल्यामुळे आमच्या तिजोरीमध्ये निधी नव्हता, परंतु कालच केंद्र सरकारकडून जवळपास एक लाख वीस हजार कोटी रुपयांचा निधी मागवला आहे. त्यामुळे आम्ही इथून पुढे दिवाळीपर्यंत प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्यांची तपासणी करून जे शेतकरी गोरगरीब आणि गरजू आहेत, ज्यांनी दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज काढले, तसेच महत्त्वाच्या या वीस जिल्ह्यांमध्ये त्यांचा नंबर लागतोय, त्यांची कर्जमाफी करणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. दिवाळीला तुमचे कर्ज माफ होणार आहे, परंतु फक्त याच वीस जिल्ह्यांमध्ये हे कर्ज माफ होणार आहे. तसेच सरकारने एक मोठी अपडेट दिली आहे, ती म्हणजे फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी खरंच शेती पिकासाठी कर्ज काढलेले आहे का? कारण आता सरकारने सांगितले आहे की आम्हाला असं लक्षात आलं आहे की काही शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने शेती पिकासाठी कर्ज काढून त्यांनी चैनीच्या वस्तू, गाड्या वगैरे खरेदी केल्याचे आता लक्षात आले आहे. शेती पिकासाठी कर्ज काढले असं दाखवायचे आणि चुकीच्या मार्गाने पैसा खर्च करायचा असे पण काही शेतकरी करत असल्याचे सरकारच्या माध्यमातून समोर आले आहे. सरकारने सांगितले आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांची एक समिती स्थापन करणार आहोत. आता आमच्याकडे उरलेत फक्त जवळपास पंधरा ते वीस दिवस. यामध्ये आम्ही शेतकऱ्यांची चौकशी करणार आहोत, समिती स्थापन करणार आहोत, कारण आम्हालाही कर्जमाफी दिवाळीमध्ये करायची आहे. कारण शेतकरी आमच्यावर आधीच नाराज आहेत, कारण आम्ही कर्जमाफी करण्यासाठी लेट झालो आहोत. त्यामुळे दिवाळीला आता खरोखर शेतकऱ्यांचे तोंड गोड आम्ही करणार आहोत. म्हणून त्यांनी वीस जिल्ह्यांची यादी आता जाहीर करून टाकली आहे. त्यांनी स्वतः आता वीस जिल्ह्यांची यादी वाचून दाखवल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे या वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा नंबर आहे का तुम्ही लक्षपूर्वक बघायचे आहे.
शेल आता वीस जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सध्याला जर आपण पाहिलं तर थकीत कर्जदार शेतकऱ्यांची संख्या जर आपण पाहिली तर एकूण नव्वद लाख शेतकऱ्यांच्या आसपास शेतकरी यामध्ये आहेत. त्यांची दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज जे काही आहे तर ते सरकारच्या माध्यमातून आता सरसकट माफ करण्यात येणार आहे. निवडणुकीच्या आधी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनणार होते, कारण निवडणुका झाल्या, भाजपला मतदान चांगलं पडलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनणार होते. परंतु आता मुख्यमंत्री फडणवीस बनायच्या आधी कोण मुख्यमंत्री होते तर एकनाथ शिंदे होते. तर त्यावेळी सर्व शेतकऱ्यांना आता एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिले होते की तुमचे दोन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्ज आम्ही माफ करू. तर ते आवाहन आता दिवाळीला पूर्ण होते असं वाटतंय. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता बैठक घेऊन अधिकृत घोषणा केल्याचे पाहायला मिळत आहे. येणाऱ्या दिवाळीच्या मुहूर्तावर आता वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज सरकारच्या माध्यमातून आता माफ करण्यात येणार आहे. मोठी घोषणा आता करण्यात आली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दिवाळीमध्ये तुमचे कर्ज आता किती माफ होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांचे माफ होणार आहे, यामध्ये वीस जिल्हे पात्र ठरवण्यात आले आहेत. या वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का तुम्ही नक्की लक्ष देऊन बघायचे आहे. तुमचे दोन मिनिटांचे महत्त्वाचे काम बाजूला ठेवा, कारण या वीस जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा आता होणार नाही. त्यामुळे आता या वीस जिल्ह्यांची यादी शासनाने प्रसिद्ध जाहीर केली आहे. ती तुम्हाला आता यादीमधील जिल्हे वाचून दाखवणार आहे. जर तुमचा जिल्हा या वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुमचे कर्ज जे आहे तर ते सरसकट दोन लाख रुपयांपर्यंत माफ केले जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. तुमचा जिल्हा सरकारने निवडलेला वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये असणार आहे का? सर्वांनी आता लगेच बघायचे आहे. तुम्हाला माहीतच असेल की निवडणुकीच्या आधी दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं, आम्ही निवडून आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करू असं त्यांनी सांगितलं होतं. मग याची तारीखसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता जाहीर केली आहे. ती म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या मुहूर्तावर तुमचे कर्ज दोन लाख रुपयांपर्यंत आता या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे माफ करण्यात येणार आहे. आता वीस जिल्हे कोणते आहेत बघा. शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यामधील आता सरसकट वीस जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. सर्व शेतकऱ्यांना आता या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार आहे. यासाठी राज्यातील पात्र वीस जिल्हे ठरवण्यात आले आहेत. या वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असणार आहे का? कारण या वीस जिल्ह्यांची यादी सरकारने काढली आहे. आता जी यादी शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे त्या वीस जिल्ह्यातील यादीमध्ये दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज सरकारकडून माफ केले जाणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळावा, तसेच जे गरजू शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून सरकारकडून या प्रस्तावाचा विचार करून निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे.
आता यामध्ये ज्यांचे उत्पन्न जास्त असेल अशा शेतकऱ्यांना आता वगळण्यात येणार आहे. मग आता कोणते शेतकरी वगळण्यात येणार आहेत आणि कोणत्या वीस जिल्ह्यांमध्ये दोन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे याची डिटेल्स माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला वीस जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. या वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला आता येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दोन लाख रुपयेपर्यंतचे कर्ज तुमच्या बँकेतून कटणार आहे. वीस जिल्हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. बघा कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, कोणत्या वीस जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे, बघा दोन मिनिटाच्या आतमध्ये समजावून सांगतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा सरकारच्या माध्यमातून आता सांगितला आहे, तो म्हणजे नियमित कर्ज भरणारे जे शेतकरी आहेत त्यांचा कुठेतरी या कर्जमाफीमुळे आत्मविश्वास खचू नये, यासाठी कर्जमाफीमध्ये त्यांना काहीच फायदा झाला नाही असं वाटू नये, यासाठी सरकार पंचवीस हजार रुपयांचा बोनस मदत म्हणून त्यांना जाहीर करणार असल्याची बातमी सांगितली आहे. त्यामुळे हाच प्लॅन आता पुढे घेऊन आता विविध पक्षांच्या नेत्यांकडे आज सरकारचे प्रतिनिधी चंद्रकांतदादा पाटील किंवा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी हा प्रस्ताव सगळ्या नेत्यांकडे मांडलेला आहे, कारण त्यांना पण विचारणे गरजेचे आहे. कृषी मंत्र्यांकडे सुद्धा मांडलेला आहे. कुठेतरी या सर्वपक्षीय नेत्यांमध्ये सहमत होताना दिसत आहे आणि यामुळेच सरकारच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली आहे. तातडीने आज बैठक बोलावण्यात आली होती. यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यामध्ये एक महत्त्वाची कर्जमाफीच्या संदर्भात एक गुप्त बैठक झाली आणि यातूनच हा निर्णय घेण्यात आला आहे. आता येत्या दिवाळीमध्ये वीस जिल्ह्यांमध्ये दोन लाख रुपयापर्यंतचे सरसकट कर्ज शेतकऱ्यांचे माफ केले जाणार असल्याची मोठी माहिती आता सांगण्यात आली आहे. त्यामुळे वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक बघायचे आहे. मी तुम्हाला वीस जिल्ह्यांची यादी पटपट वीस जिल्ह्यांची नावे पुढे वाचून दाखवणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता सर्व शेतकऱ्यांची पात्रता सरकारकडून येत्या दहा दिवसांच्या आतमध्ये चेक केली जाणार आहे. मग यामध्ये पात्रता कोणकोणती असणार आहे ते बघा. या पात्रतेमध्ये तुम्ही जर बसलात तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा जास्त होणार आहे. जर तुम्हाला वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा नंबर असेल तर तुम्हाला याचा जास्त फायदा होणार आहे, तुमची कर्जमाफी होणार आहे. आता पात्रता सरकारच्या माध्यमातून काय ठेवण्यात आली आहे, या पात्रतेमध्ये तुम्ही बसताय का नक्की बघा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता यामध्ये पात्रता सांगण्यात आली आहे, तुमचे सरकारी नोकरीमध्ये घरातील कोणताही एक पण व्यक्ती सरकारी सेवेमध्ये नोकरीला नसावा.
तुमचा मुलगा, मुलगी सरकारी सेवेत नसावा, वैयक्तिक शेतकरी सरकारी नोकरीत नसावा किंवा शेतकऱ्यांच्या घरामध्ये आई वडील जे कोणी असतील तर ते पेन्शनधारक नसावेत, असं सांगण्यात आले आहे. तरच तुम्हाला वीस जिल्ह्यांमध्ये दोन लाख रुपयांची सरसकट कर्जमाफी करण्यात येणार आहे. तसेच आता तुम्हाला कर्जमाफीचा फायदा जास्त व्हावा म्हणून काही सोपी आयडिया देखील आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. येत्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर आता या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, आपले मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत, या दोघांनी आता या कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेतला आहे. अशा वीस जिल्ह्यातील आता सरसकट दोन लाखांच्या आतमध्ये कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघायचे आहे. आता राज्य शासनाकडून ही लिस्टसुद्धा वीस जिल्ह्यांची सांगण्यात आली आहे. जर वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून आता देणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. जाहीर यादी करण्यात आली आहे. या यादीमध्ये एकूण वीस जिल्ह्यांची लिस्ट सांगण्यात आली आहे. जर वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा आता फायदा होणार आहे. येत्या दिवाळीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमचे बँकेतील दोन लाख रुपयांचे कर्ज माफ झाले अशा प्रकारचे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्ज माफ केले जाईल अशी घोषणा करतील. आता लगेचच तुम्हाला वीस जिल्ह्यांची यादी सांगतो. सर्वांनी आता लक्षपूर्वक बघायचे आहे. तुमचे सरसकट दोन लाखा रुपयांपर्यंतची कर्जमाफी जाहीर करण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी आता यादी समोर आली आहे. आता बघा, या ठिकाणी पहिला नंबर जो आता यामध्ये सांगण्यात आला आहे तो म्हणजे आता पालघर जिल्हा. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या दोन जिल्ह्यांची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आली आहे. परंतु आता एक सूचना सरकारकडून सांगण्यात आली आहे, ती म्हणजे आता कर्जमाफी होण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत, कारण दिवाळी आता थोडेच दिवस बाकी राहिली आहे. दसरा आलाच म्हणायचे आहे आणि दिवाळी लवकरच येणार आहे. थोडे दिवस राहिल्यात, तुम्हाला पण माहीत आहे. मग यावर काय करू शकतात? आता बँका तुम्हाला कर्ज भरा कर्ज भरा असं सांगू शकतात, परंतु ते मनावर तुम्ही घेऊ नका, कारण तुम्ही जर आत्ता कर्ज भरले तर सरकार तुमची कर्जमाफी करणार नाही. त्यानंतर बघा, आता पुढचे जिल्हे सांगण्यात आले आहेत, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बीड आणि जालना. या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी शेतकऱ्यांची आता करण्यात येणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे रायगड. त्यानंतर चौथा जिल्हा आहे नाशिक, पाचवा जिल्हा जळगाव, सहावा जिल्हा आहे रत्नागिरी, सातवा जिल्हा आहे धुळे. तर या जिल्ह्यांची सुद्धा सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यानंतर आठवा अहमदनगर आहे, नंदुरबार जिल्हा आहे. त्यानंतर पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, वर्धा, भंडारा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूर आणि सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे राहिले ते म्हणजे नांदेड आणि लातूर.
या जिल्ह्यांची सर्वात पहिल्यांदा टप्प्यामध्ये ही कर्जमाफी आता करण्यात येणार आहे, कारण हे शेतकऱ्यांचे जिल्हे ओळखले जातात. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा दिवाळीच्या मुहूर्तावर ही कर्जमाफी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कर्जमाफीसाठी लागणारी पाच आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांनी खालील पाच कागदपत्रे त्वरित तयार ठेवावीत, अन्यथा कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. आधार कार्ड, नाव आणि जन्मतारीख अचूक असावी. पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड. रहिवासी दाखला म्हणजे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचा पुरावा. सातबारा उतारा म्हणजे जमिनीची माहिती तपासण्यासाठी. उत्पन्नाचा दाखला म्हणजे उत्पन्न कमी असल्याचा पुरावा.